नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, caste validity बाबतचं महत्त्वाचा अपडेट आलेला आहे, नवीन GR आलेला आहे. अनेक विद्यार्थ्यांचे caste validity सबमिट न केल्यामुळे ॲडमिशन होऊ शकलेले नाही. म्हणजे इंजिनिअरिंगचे असेल, मेडिकलचे असेल, B.Ed असेल किंवा इतर जे काही प्रोफेशनल कोर्सेस आहे तर त्या प्रोफेशनल कोर्सेसचे जे काही विद्यार्थी आहे तर त्यांचे ॲडमिशन होऊ शकलेले नाही. परंतु आताच एक मोठी घोषणा झालेली आहे आणि कास्ट व्हॅलिडिटी सबमिशनसाठी GR सुद्धा आलेला आहे. आणि आता कास्ट व्हॅलिडिटीसाठीची अंतिम तारीख काय असणार आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला ही माहिती कळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपल्याला तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी हा GR आलेला आहे. सन 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमामधील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यास उमेदवारांना 6 महिन्याची मुदत देण्याबाबत. तर बघा, या ठिकाणी जे कोर्सेस आहे, अभियांत्रिकी म्हणजे इंजिनिअरिंग कॉलेज, मेडिकल कॉलेजचे प्रवेश, त्याचबरोबर इतर व्यावसायिक अभ्यासक्रम. मग इतर व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये सगळेच व्यावसायिक अभ्यासक्रम येतात, ज्यामध्ये B.Ed आहे, LLB आहे, DMLT आहे, त्यानंतर पॉलिटेक्निक आहे. सगळ्या कोर्सेसचा समावेश यामध्ये होतोय, म्हणजे व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये त्यांच्यासाठीचा GR आहे. आणि जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यास उमेदवारांना 6 महिन्याची मुदत देण्यात आलेली आहे. तर 6 महिन्याची मुदत वाढ झालेली आहे. आणि नेमकी कोणत्या कॅटेगरीसाठी मुदत वाढ झालेली आहे परत, तर ते आपण या ठिकाणी खाली बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. पूर्ण GR आपण बघणार नाही, जे महत्त्वाचे पॉइंट्स आहेत तेच आपण या ठिकाणी बघणार आहोत. आणि मित्रांनो, जर बघितलं तर हा जो GR आहे आजच पब्लिश झालेला आहे, बघा 5 सप्टेंबर 2024. तर त्यानंतर आता बघूया पुढे आपण या GR मध्ये खाली काय म्हटलेलं आहे ते बघा. या ठिकाणी या प्रस्तावनेमध्ये काय म्हटलेलं आहे, संदर्भाधीन शासन निर्णय दिनांक 22 जुलै 2024 अन्वये राज्यात सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास म्हणजे SEBC प्रवर्गासाठी सन 2024-25 मधील विविध शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी म्हणजे अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमासहित उमेदवारांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यास येत असलेल्या अडचणी लक्षात घेऊन सदर शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी उमेदवारांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी प्रवेशासाठी अर्ज केल्याच्या दिनांकापासून 6 महिन्याचा कालावधी देण्यात आलेला होता. तर मित्रांनो बघा, 22 जुलै 2024 चा जो GR होता त्या GR नुसार SEBC प्रवर्गातील म्हणजे सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग असलेल्या विद्यार्थ्यांसाठी 24-25 चे प्रवेश घेत असताना जे काही व्यावसायिक अभ्यासक्रम आहे तर त्यामध्ये caste validity गरजेची होती, परंतु ती लवकर मिळत नसल्यामुळे त्यांना 6 महिन्याची मुदत देण्यात आलेली होती फक्त SEBC कॅन्डिडेटना.
परंतु पुढे काय झालेलं आहे बघा आता, इतर मागास वर्ग म्हणजे ओबीसी प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र प्राप्त झालेल्या उमेदवारांनाही शैक्षणिक प्रवेशासाठी जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी अडचणी येत असल्याने शासनाच्या निदर्शनास आले. तर मित्रांनो, ओबीसी वर्गाला सुद्धा caste validity certificate मिळण्यास अडचणी येत असल्याचं गव्हर्नमेंटच्या आता निदर्शनास आलेलं आहे. त्यामुळे सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग SCBC प्रवर्गाप्रमाणे इतर मागास वर्ग म्हणजे ओबीसी प्रवर्गातील उमेदवाराकरता सन 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेशाकरता अर्ज करण्याच्या अंतिम दिनांकापासून 6 महिन्याच्या कालावधी देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या अनुषंगाने शासन खालीलप्रमाणे निर्णय घेत आहे. तर बघा मित्रांनो, ज्याप्रमाणे SCBC ला 6 महिन्याची मुदतवाढ दिलेली आहे, त्यामुळे अनेक SCBC कॅन्डिडेटचं ॲडमिशन झालेलं आहे, परंतु ओबीसी विद्यार्थ्यांना मात्र ही अडचण आलेली आहे. अनेक महाविद्यालयामध्ये त्यांचं ॲडमिशन झालेलं होतं, परंतु caste validity लवकर उपलब्ध नसल्यामुळे अनेकांचे ॲडमिशन कॅन्सल झालेले होते. त्यामुळे गव्हर्नमेंटच्या ज्यावेळेस हे लक्षात आलेलं आहे आणि त्यानुसार गव्हर्नमेंटने लगेच GR काढलेला आहे आणि ओबीसी प्रवर्गातील विद्यार्थ्यांना सुद्धा न्याय देण्यासाठी या ठिकाणी त्यांच्याही caste validity ॲडमिशन घेतल्यानंतर त्यांनाही 6 महिन्यात जमा करण्याची मुदत देण्यात आलेली आहे. म्हणजे आपलं ॲडमिशन झाल्यानंतर 6 महिन्याच्या आत सदर विद्यार्थ्यांनी caste validity certificate जमा करायचं आहे, तरच त्यांना स्कॉलरशिप मिळू शकणार आहे. त्यानंतर पुढे काय म्हटलेलं आहे ते बघूया आपण. बघा, हे अतिशय महत्त्वाचं आहे. या ठिकाणी शॉर्टकटपणे बघूया आपण. या ठिकाणी राज्यात सध्या सुरू असलेल्या सन 2024-25 या वर्षामधील विविध शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी म्हणजे अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि इतर अभ्यासक्रमासहित इतर मागास वर्ग ओबीसी प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र प्राप्त झालेल्या उमेदवारांना सद्यस्थितीत जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यास येत असलेल्या अडचणी लक्षात घेता राज्यातील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमासहित सदर प्रवर्गातील उमेदवारांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्याकरिता प्रवेशासाठी अर्ज करण्याचा अंतिम दिनांकापासून 6 महिन्याचा कालावधी देण्यात येत आहे. सदर 6 महिन्याच्या कालावधीमध्ये संबंधित उमेदवाराने जात वैधता प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक राहील, अन्यथा अशा उमेदवाराचे प्रवेश रद्द होतील व त्याबाबत संबंधित उमेदवार स्वतः जबाबदार राहील. बघा मित्रांनो, या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे की ओबीसी प्रवर्गासाठी सुद्धा जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे ज्याला caste validity certificate म्हटले जाते, तर ते सर्टिफिकेट जमा करण्याचा जो काही कालावधी आहे त्यांना सुद्धा 6 महिन्याची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. परंतु 6 महिन्याच्या आत जर हे सर्टिफिकेट जमा केलं नाही तर त्यांचे प्रवेश मात्र रद्द होणार आहे. त्यांना परत त्यांचं ॲडमिशन ओपनमध्ये कन्व्हर्ट होणार नाही, तर त्यांचे प्रवेश रद्द होतील व त्याबाबत संबंधित उमेदवार स्वतः जबाबदार राहील, म्हणजे त्यासाठी विद्यार्थी स्वतः जबाबदार राहील. त्यामुळे विद्यार्थ्यांनी ॲडमिशन झाल्यानंतर लगेच कास्ट व्हॅलिडिटी ऑफिसला जाऊन 6 महिन्याच्या आत कोणत्याही परिस्थितीमध्ये caste validity certificate गोळा करणे गरजेचं आहे आणि ते महाविद्यालयात जमा करणे गरजेचं आहे. तर या संदर्भातला अतिशय महत्त्वाचा हा GR आहे आणि यामुळे अनेक विद्यार्थ्यांना आता ॲडमिशन मिळणार आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.